बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील चकलांबा येथे शेतात खुरपणी करत असताना अचानक वादळ वारा आला. सोबत विजेचा कडकडाट झाला. यामध्ये एक वीज अंगावर पडल्यानं चार महिला भाजल्या. त्यातील तीन महिलांचा जिल्हा रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला, तर भाजलेल्या एका महिलेवर उपचार सुरू आहेत. ही घटना बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील चकलांबा येथे सव्वीस जून बुधवार रोजी सायंकाळी घडली. शालबाई शेषराव नजण वय पासष्ट, वर्षा लंका हरिभाऊ नजन वय वर्ष पंचेचाळीस वर्ष आणि विजया राधाकिसन खेडकर वय सेहेचाळीस वर्ष, राहणार चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड अशी मृत झालेल्या महिलांची नावे आहेत. यमुना माणिक खेडकर वय पंच्याहत्तर या भाजल्या असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या सर्व महिला हरिभाऊ नजन यांच्या शेतात बुधवारी खुरपणी करण्यासाठी गेल्या होत्या. सायंकाळच्या सुमारास शेतात असलेल्या या चार महिलांच्या अंगावर वीज पडली. या सर्वांनी जिल्हा रुग्णालयात हलविले, परंतु बीडमध्ये येईपर्यंत तीन महिलांचा मृत्यू झाला, तर भाजलेल्या यमुना खेडकर यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नातेवाईकांचा आक्रोश. म घटनेची माहिती मिळताच मयतांच्या कुटुंबियांसह नातेवाईक चकलांबा येथील ग्रामस्थांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. एकाच वेळी तीन महिलांचा मृत्यू झाल्यानं नातेवाईकांसह ग्रामस्थांनी आक्रोश केला. यावेळी जिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी जमा झाली होती.